तो प्रकार म्हणजे त्यांनी विचारले की सर, Get Togetherचं भाषण कसं करायचं सांगा. हाय बी परफेक्ट फॅमिली, तुम्ही माझ्या स्टेज डेअरिंगच्या व्हिडिओला भरपूर प्रतिसाद देत आहात. त्यातले दोन व्हिडिओ तर चांगले व्हायरल झालेले आहेत की कोणतेही स्टेज गाजवण्यासाठी सज्ज व्हा आणि बेधडक बोलायला शिकवा किंवा बॉडी लँग्वेज. ती प्लेलिस्ट जर तुम्ही पाहिली नसेल तर खाली मी त्याची लिंक देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये पण, किंवा तुम्हाला आय बटनवरती क्लिक केल्यानंतर ती पूर्ण लिस्ट पण पाहायला मिळेल. तर आत्ताचा जो व्हिडिओ आहे, आपल्या त्या व्हिडिओवरती बऱ्याचशा कमेंट यायला लागल्या. एका कमेंटवरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, दुसरी कमेंट आहे त्याच्यावरती व्हिडिओ बनवतोय. बऱ्याच वेळा भाषणाचे प्रकार विचारले जातात की सर भाषणाचे प्रकार काय आहे. ह्याच्यामध्ये एक प्रकार विचारला गेला, तो प्रकार म्हणजे त्यांनी विचारले की सर Get Togetherचं भाषण कसं करायचं सांगा. आता बघा, आमचा पण एक 5 ते 6 महिन्यापूर्वी Get Together झाला आणि ती रील खूप व्हायरल झाली. तुम्ही जर इंस्टाग्रामवरती जाऊन पाहिलं, इंस्टाग्रामवरती मला वाटतं ते 15-16 मिलियनवरती ती रील गेलेली आहे. एवढी ती रील व्हायरल झाली, लोकांनी भरपूर शेअर केली, लोकांना ते आवडलं. आम्ही पण ज्यावेळेस ते घेतलं होतं Get Together, तर त्याच्यामध्ये भाषण काय करायचं, पहिली गोष्ट Get Togetherला जर तुम्ही भाषण करायला गेला, तिथं होतं काय, तिथं सगळे आपले मित्र असतात आणि आपल्या मित्रांमध्ये आपण जास्त नॉलेज झाडू शकत नाही किंवा जास्त ज्ञान झाडू शकत नाही. का? तर आपण त्यांच्याबरोबर पहिली, दुसरी, पाचवी, सहावी, दहावीपर्यंत दिवस काढलेले असतात, त्यांच्यासमोर सगळे उद्योग केलेले असतात, त्यांच्यासमोर धिंगाणा, मस्ती, शिव्या असणं, मारामारी सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. आत्ता तुमची पोस्ट काय आहे डझंट मॅटर, पण त्यावेळेस तुम्ही काय होता, आठवणीमध्ये आपण रमलेलो असतो. त्याच्यामुळे जर जास्त तुम्ही टेक्निकल बोलायला गेला, जास्त ऑफिशियल बोलायला गेला, जास्त प्रोफेशनल बोलायला गेला तर ते मित्रांना पटत नाही. कारण मित्रांसमोर तुमची जी इमेज असते ती त्यावेळेसची असते की शाळेमध्ये हा कसा होता. त्याच्यामुळं जर तुम्हाला भाषण करायचं असेल तर अशा गोष्टी न बोलता, ऑफिशियल गोष्टी न बोलता आठवणीतल्या गोष्टी बोलायच्या. आठवणीतल्या गोष्टी म्हणजे काय, की आठवीत असताना आपण असं असं केलं होतं, नववीत असताना आपण असं असं केलं होतं, तुम्हाला आठवतं का इथं आपण मार खाल्ला होता, तुम्हाला आठवतं का इथं आपण टॉपर झालो होतो, तुम्हाला आठवतं का आपण असं असं भाषण केलं होतं. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या आठवणींना तुम्ही उजाळा देऊ शकता. मित्रांचं नाव घेऊ शकता, अरे तुला माहिती आहे का हे कसं झालं होतं. याच्यामुळे काय होतं, सगळे फ्लॅशबॅकमध्ये जातात, टाइम ट्रॅव्हल केल्यासारखं वाटतं की शाळेमध्ये किती बदल झाला, सरांमध्ये किती बदल झाला, तुम्हाला माहिती आहे की इथं पाण्याची टाकी होती, तुम्हाला माहिती आहे का इथं असा असा वर्ग होता, या वर्गात आपण असं असं केलं होतं. तर भाषणामध्ये जेवढं तुम्ही पाठीमागच्या गोष्टी बोलचाल, जेवढं आठवणीत जाताल, तेवढी सर्व लोक तुम्हाला कनेक्ट करणार. ज्यावेळेस तुम्ही अशा आठवणींना उजाळा देता त्यावेळेस लक्षात घ्या, तुमच्याबरोबर सगळे तुमचे मित्र असतील, शिक्षक असतील, ते कनेक्ट होतात. म्हणजे मी पण ज्यावेळेस तिथं स्पीच केलं होतं, मी फक्त आठवणीतल्या गोष्टी बोललो होतो की सर आठवतं का तुम्ही आम्हाला या गोष्टींवर असं असं मारलं होतं, रंगपंचमीला आम्ही भिंतीवरती रंग उडवला होता, त्यावेळेस पण आम्ही छड्या खाल्ल्या होत्या. आणि थोडंसं या गोष्टींना उजाळा देताना किंवा लोकांची रिस्पेक्ट कशी होईल, किंवा तुम्ही इंट्रोडक्शन करून देऊ शकता की हा हा आपला मुलगा पोलीसमध्ये आज भरती झालेला आहे, IPS झालेला आहे. कारण बरेच मुलं बरेचसे आपले मित्र असतात जे चांगल्या चांगल्या पोस्टला गेलेले असतात, चांगल्या चांगल्या, त्यांचे पण इंट्रोडक्शन देऊ शकते की आम्हाला अभिमान वाटतो की हा व्यक्ती आज या पोस्टपर्यंत पोहोचलेला आहे, तो आमचा मित्र आहे. आपलं कौतुक करण्यापेक्षा मित्रांचं कौतुक केलेलं कधीही चांगलं. नंतर मित्र आपलंही कौतुक करतात, इंटरॅक्शन वाढतं. लिटरली सांगतो, आम्ही 4 तासाचा Get Together ठेवला होता. आम्हाला कधी 7-8 म्हणजे अख्खा शाळेचा दिवस असतो ना, तो दिवस गेला तरी तिथून हलू वाटत नव्हतं, एवढ्या आमच्या गप्पा रंगल्या. म्हणजे भाषणपेक्षा त्या गप्पाच एवढ्या जास्त रंगल्या होत्या. म्हणून पुढे गेल्यानंतर आठवणींना उजाळा देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पण मग बालपणीची एखादी कविता म्हणू शकता. शाळेमध्ये एक कविता होती, ती मला कविता आठवते. अशा कितीतरी आपल्या शाळेमधल्या कविता असतात ज्या आपल्या डोक्यामध्ये बसलेल्या असतात. किंवा तुम्हा सर्व मित्रांना बघून मला एक कविता आठवली, मग ती दुसरी कविता असेल ते पण तुम्ही सांगू शकता. किंवा तुम्हा मित्रांना बघून एक शेर मला आठवतो, तर शेर सांगा वाटते मला, इमोशनल सांगू शकता, हसण्यासाठी सांगू शकता. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत जे की Get Togetherच्या भाषणामध्ये तुम्ही बोलून ते पूर्णपणे ऑडियन्स आपल्याकडे खेचू शकता, मित्रपरिवार आपल्याकडे खेचू शकता. आणि शेवट सगळ्यांचे आभार मानायला विसरायचे नाहीत. आणि परत परत भेटण्यासाठी पण तुम्ही काय डायलॉग मारू शकता. असं हसवत हसवत इमोशनल सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये झाल्या पाहिजेत आणि ते भाषण आपलं सक्सेस झालं पाहिजे. आणि भाषण जास्त लांबवायचं नाही. मी तुम्हाला काय म्हटलं होतं, आपले जे मित्र आहेत ते आपल्यावरती हसायलाच बसलेले असतात, आपली चेष्टा करणार आहेत का, तर आपण त्यांच्यासमोर सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. त्यामुळे भाषण जास्त लांबलं पण नाही पाहिजे, कारण लोक भरपूर असतात, प्रत्येकाला बोलायचं असतं. 10 मिनिटं 15 मिनिटं अर्ध्या तासामध्ये आपलं स्पीच संपलं पाहिजे. पण असं झालं पाहिजे की लोक किंवा आपले मित्र परिवार वेडा झाला पाहिजे, आपला फॅन झाला पाहिजे. तर मला वाटतं याच्यामध्ये तुम्हाला हेल्प मिळेल की Get Togetherला भाषण कसं केलं पाहिजे, कारण आता Get Together जरा जास्तच ट्रेंडिंगमध्ये चाललेलं आहे. असेच तुम्हाला जर टिप्स अजून पाहिजे असतील तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजून जर भाषण देताना काय प्रॉब्लेम येत असेल किंवा भाषणाचा पुढचा कोणता प्रकार त्याच्यावरती व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा. मी प्रत्येक कमेंटला रिप्लाय देतोय आणि प्रत्येक कमेंटवरती आपला व्हिडिओ बनणार आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Be perfect, let's begin.